मनोज आणि कल्पनाचा संसार हा सुखाचा चाललेला होता. एका सर्वसाधारण कुटुंबामध्ये ते राहत होते. जेमतेम घर आणि साधं राहणीमान असं त्यांचं कुटुंब होतं. मनोज दररोज शेतामध्ये कष्ट करायचा आणि कल्पना त्याला खांद्याला खांदा लावून मदत करत असे. प्रत्येक सुखदुःखात सर्वसाधारण परिस्थितीमध्ये एकमेकांना ते साथ देत होते. आता त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण करणारे पाखरू येणार होतं. ते आल्यानंतर घर अतिशय आनंदाने भरून जात होतं. परंतु या सगळ्याला कोणाची तरी नजर लागली. एक दिवस असं काहीतरी घडलं. मनोज आणि कल्पना दररोज शेतामध्ये काम करायचे, यासाठी की आपल्या मुलाचे संगोपन करता यावं, त्याला चांगलं शिक्षण देता यावं. आणि हेच काम करता करता एक दिवस उसाला पाणी देण्यासाठी विहिरीवरील मोटर चालू करायला कल्पना गेली असताना तिला विजेचा करंट लागला आणि ती काळाच्या पडद्याआड गेली. हे दुःख म्हणजे या त्रिकोणी कुटुंबावर खूप मोठा आघात असतो. आजूबाजूच्या गावातील सर्व लोकांना वाईट वाटतं. परंतु वाईट जरी वाटत असलं तरीही ही घटना कोणी भरून देखील काढू शकत नाही. मनोजच्या आयुष्यातून त्याची बायको गेलेली असते, तर मिहीरच्या आयुष्यातून त्याची आई, म्हणजे त्याचं सर्वस्वच हरवलेलं असतं. म्हणतात ना, डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा उगवू शकतो, परंतु देवाघरी गेलेली आई कधीच पुन्हा मिळत नाही. तशीच काहीतरी घालमेल त्या लहानशा जीवाची झालेली असते. बायको गेल्याचे दुःख तर मनोजला होतेच, परंतु त्याच्या एकुलत्या एक मुलाचा सांभाळ आता कोण करणार हा प्रश्न देखील त्याच्या मनामध्ये उभा राहिलेला होता. ना आपल्याला आई किंवा ना आपल्याला बाबा, निदान त्यांनी तरी आपल्या नातवंडाकडे लक्ष दिलं असतं. परंतु लक्ष देण्याकरता कोणीतरी पाहिजेच ना. मी दिवसभर कामाला जाणार, मग माझ्या मुलाला मी कसं सांभाळणार आणि मी काम नाही केलं तर पैसे कुठून आणणार, हे सगळे प्रश्न त्याच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये काहूर करत होते. तेवढ्यात कोणीतरी आजूबाजूच्या लोकांनी येऊन सल्ला दिला की मनोज, तू दुसरं लग्न कर, म्हणजे तुलाही आणि मुलालाही आधार होईल. तसं त्यांनी सांगितलेलं एवढंही काही चुकीचं नव्हतं आणि एवढंही काही बरोबरही नव्हतं. कारण आज जर मी दुसरं लग्न केलं आणि जर त्या बायकोकडून मला दुसरा मुलगा झाला तर माझ्या मिहीरवरती अन्याय होईल आणि नाही लग्न करावं तर मिहीरला कोण सांभाळेल?
मी भक्कम आहे त्याचा सांभाळ करण्यासाठी, पण एक आईची माया, आईप्रमाणे संगोपन तर एक बापसुद्धा करू शकत नाही. परत मनामध्ये विचार आला, मुलासाठी करावी का दुसरी बायको? मिहीर लहान आहे, साधारण 8 वर्षांचा असेल आणि आपल्या मुलाच्या संगोपनात काही अडचण येऊ नये म्हणून मिहीरचे वडील दुसरं लग्न करून मिहीरसाठी दुसरी आई घेऊन येतात. मनोज मिहीरच्या सर्व आवडीनिवडी, त्याच्या सवयी त्याच्या दुसऱ्या आईला म्हणजेच संगीताला सांगतो. त्याला काय आवडतं आणि काय आवडत नाही हेही सांगतो. तू काम नाही केलं तरी चालेल, परंतु माझ्या मिहीरची काळजी घे. त्याला त्याच्या गेलेल्या आईची आठवणसुद्धा येऊ देऊ नको आणि त्याच्या आईची उणीवसुद्धा भासू देऊ नकोस, हे देखील समजावून सांगतो. संगीताने देखील होकार दिला. तुम्ही काळजी करू नका, मी मिहीरला खूप चांगल्या प्रकारे सांभाळेल, त्याला काही कमी पडू देणार नाही, त्याची पूर्णतः जबाबदारी मी घेईल. त्यानंतर मनोज दररोज सकाळी कामाला जायचा आणि संध्याकाळीच घरी यायचा. मिहीर देखील शाळेत निघून जाई. संगीता मनोजची आणि मिहीरची चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. त्यांना काय हवंय काय नकोय हे सगळं विचारायची आणि तिचा हा स्वभाव पाहून मनोजला देखील बरं वाटलं आणि तो निश्चिंत राहू लागला, कारण आता त्याच्या मुलाची काळजी संगीता घेत होती. ती त्याला पूर्णतः जीव लावत असे. काही दिवसानंतर संगीताच्या वागण्यात थोडा बदल होऊ लागला, परंतु तो फक्त मिहीरसाठी. सुरुवातीला ती त्याला शाळेत जाताना त्याचं आवरून द्यायची, नाश्ता, टिफिन, बॉटल वगैरे सगळं काही देत होती. परंतु आता त्यालाच त्याचं सगळं करायला लावायची. कधी डब्बा द्यायची तर कधी नाही, नाश्ता दिला तर डब्बा नाही आणि डब्बा दिला तर नाश्ता नाही, असं सुरू झालं. मिहीरने देखील हे कधी बाबांना सांगितलं नाही, कारण बाबांना सांगावं तर ते उगाच टेन्शन घेतील. लहानसं पोरगं होतं ते, त्याला एवढं कळत देखील नव्हतं, परंतु आपल्या बाबाला त्रास होऊ नये म्हणून तो सगळं काही सहन करत होता. संगीता मिहीरसोबत खूप वाईट वागत होती आणि मनोजसोबत मात्र सज्जनपणे वागत होती. मिहीर तसा हुशार मुलगा होता आणि तेवढाच खोडकर देखील होता. शेवटी लहान मुलंच ते. मिहीर जसा मोठा होत गेला तशी तशी संगीता त्याला काम सांगू लागली. मिहीर देखील तिने सांगितलेलं काम करायचा, परंतु चुकून जर त्याने काम केलं नाही तर ती त्याला जेवण देत नसे. एवढं सगळं करून देखील मिहीरने त्याच्या बाबांना कधी तिची तक्रार केली नाही.
मात्र अधूनमधून बाबांनाही ते जाणवत होतं. त्यामुळे बाबांनी एक दिवस मिहीरला विचारलं, बेटा, तुला ही नवीन आई कशी काय वाटते? तू तिच्यासोबत आनंदी आहेस ना? ती तुझी काळजी घेते की नाही? तुला खायला प्यायला वेळेवर देते ना? हे सगळे प्रश्न बाबांनी मिहीरला विचारले. मात्र मिहीर निशब्द होता. बाबांना सांगितलं तर बाबा उगाच टेन्शन घेतील आणि नाही सांगितलं तर संगीता आई मला अजून त्रास देईल. काय करावं त्याला प्रश्न पडला. बाबा म्हणाले, ठीक आहे, एक सोपा प्रश्न विचारतो, सांग, तुझी देवाघरी गेलेली कल्पना आई चांगली की ही नवीन संगीता आई चांगली? यावर तो लगेच उत्तर देतो, बाबा, ही नवीन आलेली आई खरी आहे आणि माझी देवाघरी गेलेली आई खोटी होती. ते अचानक आलेले उत्तर ऐकून वडील संभ्रमात पडतात. त्यांना समजत नाही की मुलगा काय बोलतो आहे. म्हणून पुन्हा ते मुलाला विचारतात, अरे तुला असं का वाटतं? जिने तुला 9 महिने पोटात सांभाळलं, वेदना सहन करून तुला जन्म दिला, तुझ्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावायची ती, तू म्हणजे तिचा जीव की प्राण होतास, मग ती आई खोटी कशी काय वाटते? आणि ही काल आलेली नवीन आई तुला खरी कशी काय वाटते? मिहीरने उत्तर दिलं, बाबा, मी खूप खोडकर आहे, म्हणून देवाघरी गेलेली आई माझ्या खोड्यांना कंटाळून नेहमी मला जर तू खोड्या केल्या तर मी तुला खायला देणार नाही असे म्हणत असे. पण तिचं न ऐकता मी खोड्या करत असे. पण ती मात्र मला जेवण देण्यासाठी उन्हातान्हात पूर्ण गावात मला शोधत असे. मला वेळप्रसंगी रागावून मारून घरी आणत असे आणि स्वतःच्या मांडीवर बसवून खाऊ पिऊ घालत असे. आणि ही नवीन आलेली आई पण जर तू खोड्या केल्या तर मी तुला खायला देणार नाही, जर तू काम केलं नाहीस तर तुला खायला देणार नाही असेच म्हणते. आणि खरं सांगू का बाबा, गेल्या 3 दिवसात तिने मला खायला दिलेलं नाही, म्हणूनच मी तिला खरी आई म्हणत आहे. हे सगळं बोलणं मुलाच्या तोंडून ऐकल्यानंतर बाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. माझी बायको गेल्यानंतर मुलासाठी मी दुसरं लग्न केलं. माझ्या मुलाचे हाल होऊ नये म्हणून, त्याला काही कमी पडू नये म्हणून मी हा निर्णय घेतला.
परंतु आज माझ्याच मुलाचे किती हाल होत आहेत हे पाहिल्यावर मनोजला खूप वाईट वाटले. मित्रांनो, आपल्या आईसारखे प्रेम आपल्यावर कोणीच करू शकत नाही आणि दुसरं कोणी तिची जागाही घेऊ शकत नाही. म्हणतात ना, स्वामीतिन्हीजगाचाआईविनाभिकारी.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.